सध्या बॉक्स ऑफिसवरती भारतामध्ये वेगवेगळे दोन मोठाले चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. एक म्हणजे की salaar आणि त्यासोबत दुसरा म्हणजे की dunki. त्यासोबतच अगोदरच्या आठवड्यामध्ये Animal, Saambahadur आणि वेगवेगळे मराठी चित्रपटही जे आहेत ते रिलीज होऊन गेले. परंतु एक चित्रपट तटस्थपणे उभा राहिला तो म्हणजे की jhimma दोन हा चित्रपट. jhimma दोन या चित्रपटाने, या मूवीने पाचव्या आठवड्यामध्ये जे आहे बॉक्स ऑफिसवरती एंट्री केलेली आहे. चित्रपटाच्या मेकर्सनं एक पोस्ट देखील इंस्टाग्रामवरती शेअर्स केली होती हेमंत ढोमे यांनी आणि त्यामध्ये त्यांनी दाखवलं होतं की त्या पोस्टमध्ये दिसून येतं की एका थिएटरमध्ये Animal लागला आहे, त्यासोबत Saambahadur लागला आहे, dunki लागला आहे, salaar लागला आहे, तरीही jhimma दोन या चित्रपटाने पाचव्या आठवड्यामध्ये एंट्री करत त्या ठिकाणी जे आहे ते चालू आहे. तर बॉक्स ऑफिसचे जर आकडे सांगायला गेलं तर Animal या मूवीने आठशे कोटींच्या पुढे कमाई केली होती. त्यासोबत मराठी चित्रपटही काही काही थोडेफार चालले, परंतु तेवढे काही मराठी चित्रपटांना रिस्पॉन्स जे आहे ते भेटला नाही. परंतु बाकी चित्रपटांची कमाई जर सांगायला गेलं तर salaar या चित्रपटाने तीन दिवसामध्ये चारशे दोन कोटींची कमाई केलेली आहे. dunki या चित्रपटाने चार दिवसामध्ये दोनशे अकरा कोटींची कमाई केलेली आहे. तर Saambahadur या चित्रपटाची कमाई ही शंभर कोटींच्या वरती जी आहे वर्ल्ड वाईडमध्ये जी आहे ती गेलेली आहे. हे सर्व चित्रपट एवढ्या चांगल्या प्रकारे चालत असतानाही jhimma दोन या चित्रपटाला सध्याही मराठी प्रेक्षक जे आहेत चांगला रिस्पॉन्स देत आहेत. म्हणजे एखादा जर खरंच चित्रपट चांगला झाला आणि चित्रपटाचं चांगलं प्रमोशनही केलं, प्रेक्षकांपर्यंत एखादा मराठी चित्रपट पोहोचला, जो की मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वी पाच ते सहा चित्रपट जवळपास रिलीज झाले होते पंधरा डिसेंबर रोजीच, एक दोन आठवड्यापूर्वीच, तर त्या आठवड्यामध्ये तर एवढा घाण हाल झाला मराठी चित्रपटांचा की कोणताही चित्रपट चालला नाही. परंतु jhimma दोन या चित्रपटाची लेगसी तर चालूच आहे. जसं की jhimma या चित्रपटाला चांगला रिस्पॉन्स भेटला होता, त्यामुळे jhimma दोन या चित्रपटाचंही चांगलं प्रमोशन करण्यात आलं. ठिकठिकाणी जाऊन चित्रपटाच्या मेकर्सनी भेट दिली, वेगवेगळ्या थिएटर्सला आताही देत आहेत. चित्रपटाचं प्रमोशन असेल, चित्रपट रिलीज होत आहे, चित्रपटाची जेव्हा शूटिंग चालू झाली तेव्हापासूनच चित्रपट जो आहे एक म्हणायचं गेलं तर एक आपण म्हणू शकतो की सगळ्यांच्या तोंडावरती होता की jhimma दोन येत आहे म्हणून. सध्या चौदा कोटींच्या पुढे या चित्रपटाची नेट कमाई गेलेली आहे आणि सुपर डुपर हिट jhimma दोन हा चित्रपट ठरलेला आहे. तर तुम्ही jhimma दोन हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.